बातमी धनंजय मुंडे करुणा मुंडे यांच्या संदर्भातली. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच. मुंबई सत्र न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलंय. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला, हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही. सत्र न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळून लावताना न्यायालयानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. करुणा मुंडे यांना दोन लाख रुपयांची पोटगी देण्याच्या वांद्रे कोर्टाच्या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालयात आव्हान दिलं होतं. धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांच्यातील संबंध हे वैवाहिक स्वरूपाचे आहेत आणि त्यामुळे करुणा या घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळण्यास पात्र आहेत असं सत्र न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयाचं नेमकं काय म्हणणं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ. धनंजय मुंडे यांची याचिका मुंबई सत्र न्यायालयानं फेटाळली. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे संबंध वैवाहिक स्वरूपाचे आहेत असं न्यायालय म्हणतंय, तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध लग्नासारखेच आहेत असंही निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. एकाच घरात राहिल्याशिवाय मुलांना जन्म देणं शक्य नाही असंही न्यायालयानं म्हटलंय. मुंबई सत्र न्यायालयाचं हे म्हणणं आहे. करुणा मुंडे घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळण्यास पात्र आहेत असंही मुंबई सत्र न्यायालयानं म्हटलंय. तर करुणा आणि त्यांच्या मुलांनाही नेत्यासारखीच जीवनशैली मिळावी असंही म्हटलेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः करुणा शर्मा मुंडे जोडल्या गेलेल्या आहेत. करुणा मुंडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. करुणाजी, आता नेमकं निरीक्षण न्यायालयानं काय नोंदवलं होतं ते समोर आलंय. न्यायालय म्हणतंय लग्न झालंय का नाही हा मुद्दा वेगळा आहे, मात्र संबंध हे वैवाहिक संबंधांसारखेच आहेत. तुमच्यासाठी मोठी दिलासादायक बाब आहे.
न्यायाधीश साहेबांचा मी खूप खूप मनापासून आभार मानते अगोदर, क्योंकि इतका चांगला त्यांनी मला न्याय दिलेला आहे आणि लग्न सारखा नाही तो आमच्या लग्नाचाही नाता होता.
हम्म हम्म
त्याच्यासाठी आम्ही सत्तावीस वर्ष संसार करून दोघी सोबत आलेले आहे.
हम्म
बनवण्यासाठी याच्यावरती जज साहेबांनी शिक्कामोर्तब केलेला आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप हृदयापासून चरणामध्ये नतमस्तक होऊन न्यायाधीश साहेबांचे खूप खूप आभार मानते.
हम्म बरं, धन्यवाद करुणाजी, तुम्ही ही प्रतिक्रिया Pudhari Newsला दिली त्यासाठी.